राम राम विद्यार्थी मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवायची आहे, य प्रत्यय जोडायचा असेल एखाद्या शब्दाला तर घडतं काय? लक्षात घ्या, य जोडायचंय. मग आता य जोडत असताना य सांगतं शेवटच्या अक्षरातला स्वर गायब करा, काढून टाका. म्हणजे या ठिकाणी तुम्हाला य जोडायचा असेल तर यातला स्वर निघून जातो आणि हे य आल्यामुळं पहिल्या अक्षराच्या स्वरात वाढ होते. वाढ होते म्हणजे काय होतं तर या ठिकाणी ऊचा होतो औ. म्हणजे लक्षात घ्या बर का, काय ऊचा काय होतो? औ होतो. औ कसा? ऊचा होतो औ. या ठिकाणी उचित आहे, मग काय होणार? औ चित्य, य जोडलं. इथं काय कुशल, मग काय होणार? कुचा होणार कौ. हे श आणि जोडल्या जाणार य, कौशल्य.